नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो एका शेवग्याच्या प्लॉटमध्ये. मी जिकडं बघेल तिकडं शेवग्याची सेटिंग अशी आहे बघा, तुम्ही बघू शकता. आत्ता सध्या पाऊस चालू आहे. आज 23 मे 2025 अशी तारीख आहे आणि मी बघितलं, अगदी तुम्ही शेवग्याची परिस्थिती बघा. ह्या वेळेला सेटिंग होणं हे अतिशय अवघड असतं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कुठलंही जर झाड बघितलं तर इतकं फुल झालं, इतकं फुल झालंय की प्रमाणाच्या बाहेर. चला आपण बघू त्यांच्या मालकांचं मनोगत काय आहे. नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार. नवनाथ सरगर, खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अच्छा, तुमच्या हातामध्ये जे आता सनेजचं प्रोडक्ट आहे, सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या अनुषंगाने जे आपण शेती अभियान राबवतो त्याचं जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही ह्याला यूज केलंय?
हो, केलं ना.
बरं, ह्याचा किती टक्के फायदा तुम्हाला ह्या शेवग्याच्या पिकात झाला?
ह्या शेवग्यात पिकाचा 70% फायदा झाला आपल्याला.
70% फायदा झाला.
हां, खालून ड्रिपमधनं औषधं सोडली, वरनं स्प्रे घेतलं आणि त्याचा फायदा भरपूर झाला.
हां, त्याचा फायदा भरपूर झाला.
आणि प्रत्येक शेतकऱ्यानं सनेजची उत्पादनं शेतीला वापरल्यावर त्याचा 100% फायदा प्रत्येकाला होणार आहे आणि प्रत्येकानं ती वापरावी ती.
बरं, मला एक सांगा की ह्या प्लॉटला किती लोक येऊन भेट देऊन गेलेत?
ह्या प्लॉटला 300-400 लोक येऊन भेट देऊन गेली.
बरं, आणि ह्या प्लॉटच्या बरोबर अजून कुणाचे तरी प्लॉट असतील की ह्याच?
भरपूर जणांचे होतं, पण ज्यांनी ज्यांनी जे वापरलं नाही तर त्यांना काय एवढं सेटिंग झालं नाही आणि ज्यांनी वापरलं त्यांना सेटिंग झालं फुल.
अच्छा, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि तुमचा अनुभव सांगितला त्याबद्दल आम्ही तुमचे खूप आभारी आहोत. तुम्ही ह्यानं समाधानी आहात का?
खूप समाधानी आहे.
ठीक आहे, धन्यवाद, thank you. आता पाऊस पण खूप यायला लागलेला आहे, रजा घेऊ, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.